माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी सुरू आहे आणि आता सर्वात मोठे अपडेट जे आहेत ते आपण बारामतीतील सभासदाकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय अपडेट्स आता समोर आले?
माळेगाव कारखान्याचे 9 जाग्याचा निकाल अर्धा लागला आहे. 2 जागा ही चंद्रांना या पार्टीच्या पुढं येत्या, पण अजून काय निकाल येण्याची बाकी आहे. आज काय सांगता येणार नाही, काय अजून सकाळपर्यंत मोजणी होणार आहे, म्हणून आज घासाघासी चालली. आणि आज या दादाने माळेगाव कारखान्यातून 15,000 रुपये लोकांना वाटले. आणि ज्यावेळी लोक हा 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 विजय म्हणजे मोठ्या लोकांचा आहे. आज ज्या माळेगाव कारखान्यात ही लोकशाही मोडायची वेळ आली, कारण हा तिकीट दादाने हे मोठ्या लोकांना दिलं. आज या 10,000 म्हणजे दादाने 10,000 दिलं, आमच्या सभासदाला 100 टनामागं 10,000 कमी मिळणार, म्हणजे आमच्या सभासदाला 1 लाख रुपये वर्षाला कमी होणार, म्हणजे 5 वर्षात 100 टनाचं 5 लाख रुपये कमी मिळणार मित्रांनो. आणि या शेतकऱ्यावर ज्यावेळी दादाने आम्हाला शब्द दिला होता, देवेंद्रांनी आमच्या शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं करतो म्हणले होते, हा दादानी शब्द पाळला नाही. आज आमच्या सामान्य शेतकऱ्याला सभासदाला वाटतंय आम्ही पुढचं इलेक्शन कसं लढायचं. आज दादानी मुंबईवरनं दादा तिकीट देणार मित्रांनो. दादाच्या डोक्यात ते आम्ही गेल्या बारी लोकशाही जनरल मिटिंगला बोललो मित्रांनो, त्यावेळी मिटिंगला सांगितलं 10-15 गावं जोडायची होती. आज दादा चेअरमन झाल्यावर ही गावं 15 जोडल्याशिवाय राहणार नाही. आणि ही दादा मुंबईवरनं तिकीट देणार आणि दादा इथून पुढं 10,000 रुपये द्यायची सुद्धा गरज नाही मित्रांनो. हा महाराष्ट्रातला कारखाना हा महाराष्ट्रात ओळखला जातो. हा महाराष्ट्राच्या कारखान्यात लोक महाराष्ट्राच्या लोकांना वाटत होता हा माळेगाव कारखाना विरोधात गेला की आमच्या सभासदाला महाराष्ट्रातल्या 500 रुपये आगाव मिळतील, पण ही महाराष्ट्राच्या सभासदाला शेतकऱ्यावर अन्याय झाल्याशिवाय नाही. दादाला बी माझा सवाल आहे, तुम्ही तुमच्या भवानीनगरला का भाव देऊ शकला नाही मित्र? ही सांगत्यात साखर 3800 चालली, आपल्या माळेगाव कारखान्याला 4200 रुपये भाव बसत होता मित्रांनो. हा भाव 3300 रुपये मिळाला. माळेगाव कारखान्याला आम्हाला 700 रुपये कमी मिळालं. ज्यावेळी माळेगाव कारखान्याला 2800 रुपये साखर होती त्यावेळी 3500 रुपये भाव मिळाला, म्हणजे आमच्या सभासदावर 600-700 रुपये अन्याय मिळाला. 10,000 रुपये मिळालं पण लेकरं बाळ बेकारी निघाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा माळेगाव कारखाना सगळ्या देशाचं राज्याचं लक्ष होतं की माळेगाव कारखाना विरोधात असला तर आम्हाला 4 रुपये मिळतात मित्रांनो. पण लोकांना हे पैसे वाटल्यामुळं आज हे 8 ते 7 9 सीटं पुढं असल्यामुळं ही सभासदाला ही जाणीव नाही. आम्ही आंदोलन केलं, आम्ही लेकरं बाळ आम्ही किशी घेतल्या, पण आज इथून पुढं मी सांगतो सभासदाला कुठला बी शेतकरी आंदोलन करणार नाही. का आंदोलन करून तुम्ही पैसा विकला गेला असेल तर आम्ही कुणासाठी आंदोलन करायचं? म्हणून इथून पुढं कुठलाही शेतकरी शेतकरी संघटना कुठलीच आंदोलन करणार नाही, कारण हे अन्याय पैशावाल्याच्या पुढं चालत नाही. ही महाराष्ट्राच्या
एवढा निकाल फिरू शकतो का पूर्ण पैशावरच?
पैशावर फिरू शकतो हा माझा शब्द आहे.
अजून आ?
बोगस वगैरे मतदान झालं का? बोगस वगैरे मतदान झालं?
बोगस फिगस काय झालं नाही. आणि काय विरोध पार्टीची काय लोकांनी 70 मतावाल्याला तिकीटं दिली. मित्रांनो, हा अण्णांनी काकांनी ज्या 250-300 मतं होती त्यांना तिकीट दिले असते तर या अण्णा काका वेळ आली नसती. आम्ही बी अण्णा काका संघ होतो, पण अण्णांनी काकांनी ह्यांचा विचार केला नाही, म्हणून हे अण्णा काकाला सुद्धा पत्न भोगायची आली.
काय तुमचं काय मत आहे याच्यावर?
काय नाही, बरोबर बोलतात ना का, म्हणजे कारखाना त्यांचा बसवा भवानीनगर असताना तिथं भावू शकत नाहीत.
पैसे
माळेगावमध्ये त्यांनी लक्ष घालायचं, पहिला जुना कारखाना आहे हा, शेंबेकरांनी ह्यांनी बांधलेला पूर्वीचा कारखाना.
अजित पवार मग मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नाराज आहेत असं दिसत.
हो, नाराज आहेत त्यांच्या, म्हणजे भावाबदली ह्याच्या बदली परत त्यांच्या मनमानी तो कारभार होणार, तिथं सभासदाला किंमत राहणार नाही.
नाही, तुम्हाला सांगतो की चंद्रअण्णांनी रंजन काकाने काय केलं, बेट बघितलं नाही, कुठल्या बेटात किती मतं आहेत. आता आम्ही रामचंद्र कोकरे पंधाऱ्याचा माझा सरपंच आहे मी पवळमाळचा, पण आमच्या बेटात 160-70 मतं आहेत, ती सोडून कोणालाही तिकीट दिलेत. ती बेटाचा विचार मताचा विचार करून तिकीट दिली पाहिजेत का नाही? पण त्यामुळं थोडा अण्णाला फटका बसणार आहे रंजन काकाला आणि त्यांना.
तसंच आमच्या बी 250 मतं आहेत तरी त्याला तिकीट नाही आणि 40-50 मतवाल्याला तिकीट, मग कसं होणार ते?
हां, हो, असं झालंय.
त्यामुळे लोक नाराज आहेत त्यांच्यावर बी.
एका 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 बेटात दोन दोन तिकीट दिल्यात, मग त्यांना अण्णाला कळायला पाहिजे होतं का नाही, रंजन काकाला कळायला पाहिजे होतं की मग ह्या बेटात दोन तिकीट आहेत आणि आमच्या बेटात एकही तिकीट नाही, तरी त्या 160-70 मतं आमची 175 मतं बेटाची असताना सुद्धा आम्हाला वीस साधा त्यांचा फोन सुद्धा आला नाही आम्हाला.
म्हणजे
मग आम्ही कसं मतदान केलं?
ह्याच्यावरूनच सभासद नाराज आहेत
हो, नाराज आहेत.
नाराज नाराज सगळे नाराज आहेत लोक. कारखाना आला तरी का नीट कारखाना चालू शकणार नाही असं वाटतंय आम्हाला.
आणि सगळी निवडणूक पैशावर चालली.
पैसा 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 म्हणजे पैसेच वाटतात ना. 10,000 रुपये देतात, मग कारखान्याचं वाटोळं करणार सगळं. म्हणजे 15,000 कोण म्हणतंय, 20,000 कोण म्हणतंय, कोण म्हणतंय यांनी 5 दिलं त्यांनी 20 दिलं, असं चाललंय त्यांचं.
10 दिले का 15,000 दिले? आणि ते जे पैशाचे पॉकेट जे दिले त्याच्यावर 50 रुपयाची नोट एक दिली म्हणतायत ते, काय म्हणजे आणखीन
हां, होय, 50 रुपये नोट दिली. खरे खरे, हो
पण पैसे देणार असं सांग.
हो, बरोबर आहे, सांगते हो म्हणले होते, खरं आहे की, बरोबर आहे की.
काय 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 दादा हे निकाल हे म्हणतायत अजितदादा पवार यांच्याकडून पैसे वगैरे वाटण्यात आले सभासदांना 10-10 15-15 हजार रुपये. काय
अत्यंत खरी गोष्ट आहे. कारण मेडदमध्ये जर अशी परिस्थिती आहे, फक्त उमेदवाराच्या घरी पैसे गेले नाहीत, नाही तर सर्रास पैसे गेले. नवीन गावाची 5 आल्यात ना, तिथलीही परिस्थिती तशी आहे. आता मग
आता ह्याच्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसा वाटला गेला का?
पैसा वाटत होती, पण एवढा मोठा आकडा नव्हता. आता जे आकडा वाढला का नाही, अजून एक 50 रुपयाचे टोकन दिलं आहे, 10,000, कमीत कमी 10,000 हे त्यांच्या पक्षाचा निधी आणि नंतर वेगळा निधी उमेदवारांनी सुद्धा वेगवेगळे पैसे आपल्या स्वतःच्या इमेजसाठी वाटले. ते जवळजवळ म्हणजे वस्तुस्थिती सांगतो, एक मतदार 25,000पर्यंत गेलेला आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या जर मग ही निवडणूक पैशाच्या पत्रातून वाहून गेलेली आहे.
त्याच्यामुळे आताच आमचे सहकारी मित्र म्हणाले ते की हे तर पुढून शेतकऱ्यासाठी किंवा सभासदासाठी त्या कारखान्याच्या कार्यस्थळावर आमच्यासारख्या कार्यकर्त्याने का म्हणून जावं? जर निवडणुकी दिवशी पैसाच सर्वश्रेष्ठ ठरत असेल तर मी म्हणतो स्वर्गीय बाबासाहेबांना काय वाटत असेल असा आमचा प्रश्न पडतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या बारामतीतील सभासद मतदारांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या बारामतीतून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजुमडिया, बारामती.